नमस्कार मित्रांनो, मी शिवम काजरे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण लावतोय काजू. आपण खरेदी आणले दोनशे काजू आणले ते बघा. त्यात आपल्याला लावायचे तिकडे मोरला शेतात तिकडे मी आलो आहे बघा. पिकाव पावडा गमेला घेऊन इथून न्यायचं. का जमीन तिकडे आहे त्या साईडला, तिकडे गाडी जात नाही कारण तांबडाची जागा आहे ना, गाडी खाली चिखलात बसेल ना म्हणून तर इकडे उतरवलेले आहेत. बर्जेवाडी इकडे आहे जागा आहे आमची इकडे. आता घमेल्यातून नेतो तिकडे आणि खड्डे पाडून लावायचे. तर मित्रांनो चला तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने काजू लावायचे असतात ते. तर आता नेतो एक एक. मित्रांनो त्या साईडला आपण काजू ठेवले ते डोकीवरनं आणले घमेला आणि तिकडे सर्व ला ठेवले आणि आम्ही खड्डे पाडलो. मी आणि आजी आलो काजू लावायला. बघा खड्डे पाडलेत, रांगेत खड्डे पाडलेत. खूप असं मोठा असं माल आहे. दोनशे काजूंचे खड्डे पाडून घेतले, चार तास गेले. जागा अशी हलकी तांबडाची जागा नाही बघा. पंधरा बाय पंधरावरती खड्डे पाडलेले आहेत. खरं म्हणजे वीस बाय वीसवरती लावले, पण आपल्याकडे तेवढी जागा नाही. जागा आहे मोठी, पण तिकडे दुसरी लागवड आपली होऊ शकते. इकडे बघा तुम्हाला दाखवतो किती जागा आहे. बघा सगळीकडे खड्डे उकरलेले आहेत पावड्यानी पिकावच्या साहाय्याने. जरा जंगल वाढलं आहे ते तोडून घ्यायचं आहे. ते आता जेव्हा सुट्टी असेल तेव्हा ते करून घेईन. हे जंगली झाडं आहेत ना ते तोडून घ्यायचे आहेत. मागे मोठी मोठी झाडं होती ते तोडून घेतलेत, परत ते फुटवा फुटला आहे त्यामुळे ते असं दिसतंय. ते माल आहे पूर्ण हा. हे बघा काजूची रोपं आहेत, म्हणजे ही सहा महिन्याची रोपं आहेत, काही जास्त मोठी रोपं नाहीत. हे बघा आताच बांधलेले आहेत. त्यांना आता फुल पाणी घालायला लागेल उन्हाळ्यात. हे बघा खोलडे आणलेत. पाऊस येतो ना, आज पाऊस आहे, खूप पाऊस आहे. जरा थांबलाय, खड्डे मारून दिला ना व्यवस्थित. खोलडा घेतो डोक्यावरती. हे बघा खड्डे उकरलेले आहेत. एक बाय एकचा खड्डा ठीक आहे एवढ्याशा बाजूनं. तिकडे वरपर्यंत माल आहे आपल्या. तिकडे वरती साफ काय, तिकडे वरती मोठी झाडं आहेत ती तोडायला लागतील, ती नंतर तोडून घेऊ जेव्हा तिकडे लावू लागवड करूया. एवढी जागा आपल्याला दोनशे बाजूनं बस आहे बघा. इकडून आपली जागा चालू झाली आहे. अगदी तिकडे खालच्या टोकापर्यंत झाडं दिसत आहेत तिथपर्यंत आपली जागा आहे. पुढे आपण दोनशे काजूना आता खड्डे पडले ते आता लावाय घ्यायचं आहे. खत नाही टाकायचं यावर्षी, खत पुढच्या वर्षी पूर्ण भरू तेव्हा लावू, कारण आता त्यांना जीव धरू दे. जीव धरला की चांगला की पुढच्या वर्षी खत वगैरे भरून पूर्ण भरू पुढच्या पावसाळ्यात. तिकडे वरती देखील जागा आहे, तिकडे आपण साफ करूया नंतरला. पुढे उन्हाळ्यात साफ करायला लागते. तिकडे सर्व झाडं वरपर्यंत अजून दोन बांध आहेत, ते साफ केले की तिकडे पण साठ सत्तर काजू बसतील. आणि एवढं आपण दोनशे काजू बसवलं बसवलं ते आता जागवायला लागतील. तर आता इकडे लावायला घ्यायचे आहेत. ब्लेड आणला होता पिशव्या फाडायला, त्यात कुठं तरी पडला. आता बघूया कोयतीन फाडायला लागतील, नाही तर काठीला टोक बनवायला लागेल.
आपली आजी आहे ती काजू लावते इकडे बघा, ती पिशवी फाडून लावायची असते जेणेकरून त्यांची मुलं जमिनीत जातील, म्हणजे पिशवी प्लास्टिक काय लवकर कुसत नाही. तर आता इकडे मी पण लावायला घेतो, कारण दोनशे काजू आता लवकर लावून नाही होणार, उशीर एक दीड तास लागेल एवढी ला काजू लावायला. तर आता मी पण घेतो लावायला, लावून झाल्यावरती दाखवतो तुम्हाला. तर जरा शेवे मारले इकडे, बकऱ्या बिकऱ्या येतात ना गुरं बिरं, ते मोडून टाकतील. तर शेवे मारतो मस्तपैकी, आता साईडला लावायला घेतो. तर मित्रांनो फायनली आपले दोनशे काजू लावून झाले आणि त्या काजूंना शेवा बिवा लावले, बघा आपण पाहू शकता. शेवे का लावले तर हे रानातले डुकरं वगैरे असतात ना, त्यामुळे गुरं वगैरे ते पाय देऊन वगैरे मोडतील म्हणून उकरून असे मोडतील, त्यामुळे शेवे लावले. त्यामुळे काजू कसं संरक्षण राहील काजूंना, हे काजू मोडणार नाही. तर मित्रांनो काजूचा रोप एकदम लहान आहे, सहा महिन्याचं रोप आहे, त्यामुळे यांची खूप काळजी घ्यायला लागेल ना, पाणी वगैरे घालायला लागेल तरच ते आपल्याला फळं देतील. तर मित्रांनो जरा पावसानं जरा बरा केला, तो लावून दिला काजू व्यवस्थितरित्या. तर मित्रांनो हे काजू जर मी घेतले ते शासकीय योजनेतून घेतले, कृषी अधिकारी आहेत ना आपले, त्यांच्याकडून घेतले. तर मित्रांनो तुम्ही देखील असे काजू घ्या, कारण सरकारचे योजना आहेत त्या योजना राबवल्या पाहिजेत. आज लोकं आपली मुंबईला वगैरे स्थलांतर होत आहेत, आपल्या जमिनी अशा पडीकच आहेत. लोकं कामानिमित्त मुंबईला, लोकांना वाटतं की कोकणात काहीच नाही, कोकणात खूप सारं आहे. अशी जर काजू लागवड, आंबा लागवड घेतली तर खूप सारं आपल्याला यातून उत्पन्न मिळू शकते. तर आणि एकाच मध्ये बघितलं तर ह्या आपल्या जे शासन आहे ते शासन आपल्याला पूर्ण आंब्याचे काजूचे रोप कलम रोपवाटिका पुरवत असतं. तर मित्रांनो काही लोकांना हे माहीत नाही, शासन आपल्याला असं रोपवाटिका पुरवते. तर मित्रांनो आपण आपल्या कृषी अधिकाऱ्याकडे संपर्क साधा आणि ज्या पद्धतीने आपण काजू वगैरे आपली जमीन असेल तिथे आणून रोपं लावा. त्यामध्ये सरकार आपल्याला अनुदान देखील देतं या काजूंचं वगैरे, आंब्यांचं, कलमांचं वगैरे रक्ष संरक्षण करण्यासाठी. आणि ज्यातून मिळणारं उत्पन्न हे आपलंच असतं. आपल्याला शासन एवढी मदत करून देखील आपण ह्या योजनेपासून दुर्लक्ष करतो आणि अशी लागवड वगैरे आपण करत नाही. तर मित्रांनो आपण कोकणातील हे प्रमुख पीक आहे आंबा, काजू, फणस वगैरे असे रोपं भेटतात आपल्याला शासनाच्या विद्यापीठमधून. तर तिकडून तुम्ही घेऊन या, संपर्क साधा कृषी अधिकाऱ्यांनी, अशी लागवड करा आणि यातून आपण खूप उत्पन्न मिळवा. मुंबईला वगैरे कामाला जायची गरज नाही, कारण लाखोचे उत्पन्न आपण असं काजू आंबे विकून घेऊ शकतो. तर मित्रांनो कसा वाटला हे आपला काजू लागवडीचा व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा आपण भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.